नमस्कार. आता इथे अक्षय हा माहीच्या पाठोपाठ स्टोर रूममध्ये आलेला असतो आणि स्टोर रूममध्ये बघतो तर काय, एक पर्स असते. तो पर्सच्या खालती बघतो तर एक टिकलीचं पाकिट असतं आणि त्याच्याखाली एक फोटो असतो, पण तो फोटो उलटा असतो. तो फोटो माही आणि नीलचा असतो. अक्षय त्या टिकल्यांच्या पाकिटाकडे बघत राहतो. नंतर तो तो फोटो सरळ करून बघणार तोच नैना धावत येते. अक्षयला माहीत असतं की इथे कोणीतरी नक्कीच राहतंय. तेव्हा अक्षय नैनाकडे बघतो आणि म्हणतो, तू? नैना म्हणते, हो. अरे मला सीमा आंटीनेच इथे असं लपून लपून राहायला सांगितलं होतं. त्यामुळे अक्षय म्हणतो, पण त्याची काय गरज होती? त्यानंतर लगेच नैना म्हणते, मला तसं सीमा आंटीने करायला सांगितलं होतं. अक्षय रागाने तिथून निघून जातो. तर इकडे माही ही सीमाला म्हणत असते, हे बघ, आता जे तुला दिसतायत ना हे ते तसे नाही आहेत, ते खूप डेंजर होते. अगं आता ते कुठे माणसात आले आहेत. अगं शशिकांत मुकादम हा माणूस आता माणसात आला आहे, नाहीतर तो हैवान होता असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि आता हा एवढा मोठा बदल त्यांच्यात झाला आहे तो फक्त आणि फक्त रमामुळे. तर इकडे नैनाने अक्षयला सांगितलेलं असतं की अरे वुमन्स डेचं तू रमाला काही गिफ्ट देणार नाहीयेस का? तेव्हा अक्षय विचार करत असतो, माझ्या रमाला वुमन्स डेचं काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे. तर इकडे आता माही म्हणते, ए स्वीट आंटी, मला ना तू खूप आवडतेस, मला ना आता तुझ्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा झाली आहे. तेव्हा लगेच सीमा म्हणते, ए बाई असं काही करू नको जेणेकरून मला त्रास होईल. तेव्हा माही म्हणते, नाही ग नाही ग, मी असं काही नाही करणार. तर इकडे आता नील हा झोपलेला असतो आणि आपली खरी रमा बघते आणि ती तिथून जाण्याचा प्रयत्न करते. ती एक खुर्ची घेते आणि खुर्चीत उभी राहते आणि खिडकीवर चढते आणि खिडकीतून खाली उडी मारते आणि म्हणते, अक्षय मी येते आता तुमच्याकडे, तेही कायमचं. अक्षय हा रमाशिवाय राहू शकत नाही आणि रमा ही अक्षयशिवाय राहू शकत नाही. अक्षय रमाची जोडी कधी तुटूच शकत नाही. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या मुलीला सोबत नाही संसार करू शकत, कारण तुमची रमा आता तुमच्याकडे परत येत आहे. असं म्हणून रमा ही इकडे मुकादमांच्या घरी यायला निघते. तर थोड्या वेळाने नीलला जाग येते आणि बघतो तर काय, इकडे तिकडे रमा नसते. तो हाका मारतो पण रमा नसते. त्याला धक्का बसतो. तो बघतो खिडकीतून रमा पळून गेली आहे. तसाच तो बाहेर येतो. तोपर्यंत रमा ही इकडे मुकादमांच्या घरात आलेली असते. आता आपल्या खऱ्या रमाला बघून सीमाला खूपच आनंद होतो. सीमा धावत जाऊन आपल्या रमाला मिठी मारते. अक्षय सगळीच जण हादरतात की आपली खरी रमा आली. त्यानंतर आता पार्वती आजी म्हणते, वा माझी नातसून आली. आता सगळ्यांनाच खूपच भारी वाटत असतं. अक्षय म्हणतो, रमा तू कुठे होतीस? अगं काय करत होतीस एवढ्या दिवस? मी तुझी किती वाट बघितली. तेव्हा लगेच रमा म्हणते, अक्षय तू दुसरं लग्न केलंस का? अक्षय म्हणतो, नाही मी दुसरं लग्न केलं नाही, मी तुझ्याशिवाय नाहीच जगू शकत. आणि अक्षय आपल्या रमाला मिठी मारतो आणि माहीच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तू कोण आहेस?
तू कोण आहेस हे मला माहीत आहे. तू माझी रमा नाही आहेस हे मला आता कळलेलं आहे. ते ऐकून सीमा, शशिकांत, अभि, आनंद आणि माहीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.